राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्याने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांवरील शिक्षकांच्या पगारासाठी पैसाच नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. त्यामुळे राज्यातील चार ते साडेचार लाख शिक्षकांना डिसेंबरच्या पगारासाठी नऊ वर्षात काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. शिक्षकांच्या पगारासाठी वेतन अधीक्षकांकडे प्रत्येक महिन्याच्या साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत निधी उपलब्ध झाल्यावर एक ते पाच तारखेपर्यंत पगार वितरित होतो. पण आता सत्तावीस तारीख उजाडली तरी देखील सरकारकडून पगारासाठी निधी मिळालेला नाही.
प्रत्येक महिन्याला बजेट येत आहे, अनुदान वितरित केले जाते, पण अनु अनुदान वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जी वेळ आहे ती या डिसेंबर महिन्यामध्ये आज स सव्वीस तारीख नंतरसुद्धा अनुदान प्राप्त झालेलं नाही. जर दर महिन्याला वीस तारखेला जर बजेट प्राप्त झालं तर सर्व प्रक्रिया पार होऊन शिक्षकाच्या खात्यावर एक तारखेला वेतन जमा होईल. परंतु बजेटच उशीर आल्यामुळं आता इथून परत एक आठ दिवस तरी पगार लांबणीवर पडतील आणि त्याचा सर्व परिणाम शिक्षकांच्या इतर बाबीवर होणार आहे.
राज्यातील शिक्षकांची आकडेवारी व पगाराची स्थिती काय आहे ते पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या आहे साडेचार लाख. दरवर्षी पगारासाठी निधी असतो अडुसष्ट हजार कोटी रुपये, तर दरमहा लागणारा निधी आहे साडेपाच हजार कोटी. दरमहा पगाराची तारीख असते एक. तर बघूया आदिती तटकरेंनी यावर काय स्पष्टीकरण दिलंय. लाडकी बहीण योजनेचा परिणाम दुसऱ्या खात्यांवर होणार नाही, अशी माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा, हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाही आहे. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही
अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.